नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यामध्ये डोंगरगाव या गावामध्ये आलेलो आहोत. तर इथले प्रगतशील शेतकरी यांनी SCT वैदिक तंत्रज्ञानावरती एक मिरचीचा प्लॉट केला आहे. तो असा प्लॉट आहे की अख्ख्या तालुक्यानं व्हिजिट करावी, नव्हे नव्हे तर जिल्ह्याने व्हिजिट करावी असा प्लॉट आहे की त्या बाबांनी ह्याच्यामध्ये SCT वैदिकचा बेसल डोस वापरून जो चमत्कार केलेला आहे आणि इथल्या पंचकृषीतल्या शेतकऱ्यांसाठी एक डेमो प्लॉट तयार केलेला आहे. तर त्यांचे यशोगाथा आपण एका 2 मिनिटात त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. विष्णू सुखदेव किर्गत, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके.
आता ही मिरचीचं क्षेत्र किती एकर आहे?
ही 20 गुंठ प्लॉट.
20 गुंठ आहे.
हो.
ओके. सुरुवात कधी केली याला मिरचीला?
लागण 1 मार्चची लागण आहे.
1 मार्च लागण आहे. बरं बरं बरं.
हां हां.
सुरुवात कशी केली? बेडमध्ये काय काय भरलं, डोस वगैरे?
डोस वगैरे अगोदर पहिल्यांदा थोडं सॉईल चार्जर ही जी खतं आहे ती ती पहिल्यांदा एक.
हां हां हां. म्हणजे SCT वैदिकचा पूर्ण डोस तुम्ही बेडमध्ये भरलेला आहे.
होय, पूर्ण पूर्ण पूर्ण.
कृषी अमृत, RNPH, SSM.
हां, होय, पूर्ण. हां हां, सगळे जी खतं आहे ती ती सगळी भरली.
बरं बरं. व्हरायटी कोणती आहे ही तुमची?
21-32 वराटे.
21-32 व्हरायटी.
हां.
ओके. आता टोटल रोपं किती बसले याच्यामध्ये?
ते म्हणजे 5,500 बसले. हां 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 हां.
5,500 रोपं बसलेत. Okay okay. बरं बरं. आता लावून किती झाले? 3 महिने झाले.
3 महिने पूर्ण झाले.
बरं, काय वाटतं तुम्हाला आता?
ते एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर. काय सांगताय?
काय सांगताय म्हणजे कसं, आम्ही रसायन बाबा रसायन औषध मारलं नाही ती सगळं हा वैदिक आहे, वैदिक सगळं वापरलं.
हां हां. ओके. हां. हां, वैदिक. हां हां.
होय, सगळं त्यांचंच घे करतोय.
ह्याला SCT वैदिक पोषण देऊन या अशा पद्धतीचा माल, आता माल जर बघितला सर, माल बघा तर बघितला तर माल कसा आहे बघा, हे जी सेटिंग, शायनिंग क्वालिटी आणि विशेष बघा माल पण आहे, सेटिंग पण आहे आणि फ्लावरिंग बघा.
कांडोकांड सेटिंग,
आता एक जर आपण हे मोपलं बघा, आता ही जर आपण एक जर काडी घेतली तर ह्याला किती माल आहे बघा.
कांडोकांड सेटिंग आहे.
प्रत्येक आहे 1 2 3 4, 1 2 3 4, म्हणजे प्रत्येक ब्रांचेसला 4 4 5 5 सेटिंग आहे. असं बघायला भेटतंय का आपल्याला ह्याच्या आधी?
हो, सगळं. नाही.
आधी कधी प्लॉट केला होता असं कधी?
हा का असा कधीच केला नाही. मस्त द्राक्षी करून बघितली, द्राक्षापेक्षा ही प्लॉट चांगला आहे.
हां हां हां.
खत एक नंबर आहे. खताबद्दल कोण कारण आपली क्वालिटी मार्केटमध्ये 5 रुपये दर जादा, 2 रुपये जादा येतो या मालाला.
काय सांगताय?
काय सांगता म्हणजे कालच आपलं सांगोला मार्केटला घातला माल, बाकीचे 25 आपलं 30 नंबरला.
हां हां,
आज बी तसंच झालं, 5 रुपये बरं
5 रुपये फरक.
म्हणजे बाकीचं 25 रुपये जातो, 30 रुपये, म्हणजे 5 रुपये किलो मागे एक्स्ट्रा भेटते.
आपलं 30 रुपये. ते अहो 1-2 रुपये जादाच मिळणार या मालाला. इथे अहो अशी जे खतं वापरल्यामुळं आपल्याला होत खत क्वालिटी मालाला.
कशामुळे एक्स्ट्रा भेटते? हां, म्हणजे आपल्याकडे क्वालिटी आहे जिथं.
आता मिरची का नाही आता आपण बघितली आणि लांब नजर टाकली, जर ऊन पडलं तर झळक नाही.
हां हां,
चमक आहे,
चमक आहे, चमक आहे,
चमक
चमक आहे,
आपण बघू शकतो.
आहे, चमक आहे हो,
हे बघ चमक एकदम
चमक आहे, शायनिंग आहे
चमक आहे, शायनिंग आहे मालाला.
लांबी केवढी आहे बघा ना याची.
आणि गिरायकाच्या मनी भरते
अहो गिराईक म्हणजे माल ठेवू देत नाही.
हां
आता 2 दिवस मुलगा गेला, ह्याच्या अगोदर मी जात होतो, माल ठेवू देत नाही.
हां हां हां
आणि खायला चविष्ट अजून.
खायला एक नंबर.
हां, पूर्ण प्लॉट तुम्ही पाहता.
होय
बरं बरं, ह्याच्या आधी तुम्ही मिरची कधी केली होती का?
नाही, पहिल्यांदाच केली अवघड, पहिल्यांदाच केली, कधीच नाही.
पहिल्यांदाच केली. एवढी कधी हाईट झाली का? केवढी असेल आता हाईट आता अंदाजे?
हाईट असेल की अंदाज असेल की 4 फूट, हां 4 फूट.
4 फूट, म्हणजे आपल्या गळ्याच्या लेवल लागते.
होय, गळे गेले एवढं
मिरची कधीच एवढी येते का गळ्याच्या लेवलला?
कधीच नाही आणि कुठंच नाही.
कधीच नाही, कुठंच नाही.
हां आपण तर बघितलं नाही. आता आमच्या गावात बी प्लॉट आहे ते, पण असं नाही ते
हां हां, तुमच्यासोबत प्लॉट आहेत का असे मिरची?
आहेत, पण ती उन्हामुळं ह्याच्यामुळं हे झाले तो
हां, आता सर्रास मिरचीमध्ये बोकड्याचं प्रॉब्लेम असतो जास्त.
नाही आपल्यात नाही,
तुमच्या प्लॉटमध्ये कुठं आहे का बोकड्याचा प्रॉब्लेम? काय कुठंच नाही.
कुठं सुद्धा नाही कुठं, कारण वैदिक जे वापरल्यामुळं नाही कुठं बोकड्या बिकड्या काहीच नाही.
हां हां, काहीच नाही. आज शेतकरी बोकड्यासाठी पूर्ण कंटाळलेत. म्हणजे मिरची करायला म्हणली तर बोकड्या आहेच.
आपल्याला तर अजून जाणं
म्हणजे तुम्ही कशावर काम केलंय?
आहे बोकड्या. हां मातीवर.
म्हणजे माती जर तुमची सशक्त असेल तर पीक तुमचं सशक्त येणार आहे, आणि पीक सशक्त असेल ती रोगाला बळी पडणार नाही.
हां येणार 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 बळी पडणार. आता एवढा पाऊस इतकी आता मध्ये पाऊस लागला तर कुठं काय सुद्धा नाही झालं आपल्याला.
बरोबर. हां हां,
आणि एक 12 दिवस तर पाऊस होतो, 12 दिवस पाऊस होतो.
किती दिवस पाऊस होता आता? 12 दिवस पाऊस होता. त्या पावसाच्या वेळेस काय फवारणी वगैरे घेतली काय?
काय नाही, काल परवा एक घेतली यांचं.
हां,
डिसीज फायटर आणि एनर्जी बुस्टर,
हां हां देशी फायटर, म्हणजे मला इंग्रजी लई जमत नाही.
डिसीज
एनर्जी बुस्टर.
हे नाही एनर्जी, हां संरक्षण आहे फवारणी.
म्हणजे संरक्षणाची फवारणी घेतली, हेल्थ फायटर आणि प्लांट क्लीनर.
हां ही हां एवढं घेतलं आम्ही. हां
ओके ओके. आता ह्याचं पाणी व्यवस्थापन वगैरे कसं आहे
बरं, ड्रिपच्या साहाय्यानं.
ड्रिपमध्ये? आता पाणी द्यायची गरज पडते तुम्हाला?
हां आता पत्र पाऊस उघडून 2 दिवस झाला, आता पत्र दिलं नाही, पण आज चालू केली मोटर.
हां हां, आज चालू केलंय.
हां आज चालू केली.
आता किती दिवसातून पाणी दिलं तुम्ही?
पाणी आता एक 7 दिवसातनं पाणी दिले, 7-8 दिवसातनं म्हणजे हां पाणी.
7-8 दिवसातून दिले पाणी.
प्लॉटमध्ये बरेच शेतकऱ्यांच्या गवत येतं, तुम्हाला काय गवताचा काय प्रॉब्लेम कसं काय?
हां, आपलं काय सुद्धा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता मधले जी मोकाट रान आहे तिथं कुठे तर पाऊस हे नाही येणार, पण इथं आधी कुठं असं तसं बुडात काय सुद्धा नाही, कुठंच नाही.
हां हां, कुठंच नाही काय काय.
बघाय मला कुठं दिसतंय कुठं
हां, पण आता केमिकलच्या प्लॉटमध्ये काय होतं, मधल्या जो स्पेस आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा गवत भरपूर येतं, पण इथं कुठं गवत सुद्धा दिसत नाही आपल्याला एवढं, म्हणजे गवत पण कमी झालंय.
येतो येतो बरं नाही नाही दिसत नाही, कमी झाले सगळे. ती नाही अजून केली नाही, काहीच नाही.
खुरपणी वगैरे केली का तुम्ही याची? काहीच नाही.
काय आहे माहीत आहे का, काय सांगते ना, प्रत्यक्षात आपण आहे ते बघतो.
काय सांगतो? हां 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 हां
हे जर काय म्हणजे कसं बाकी विषय काय असेल, बाकी शेतकरी करत असेल, पण ही खतं आणि ही एक नंबर आपण स्वतःला तर आणखी आता नेहमी हेच वापरणार, कारण आपल्याला अनुभव आलाय ना.
हां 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 हां.
बरं का, मला जी क्वालिटी
तुम्ही कधीपासून वापरताय?
ही आता अगोदर द्राक्षाला थोडी वापरली होती, पण निसर्गाच्या कोपामुळे त्याचं काय सक्सेस झालं नाही.
हां,
माल येत होता भरपूर द्राक्षाला.
म्हणजे हां हां, म्हणजे आता तुम्ही ह्या मिरची प्लॉटला पूर्ण 100% वापरलेलं आहे.
संपूर्ण दोन डोस दिले.
2 डोस दिला का?
सुरुवातीला एक हलका दिला आणि कालचा
बरोबर बरोबर.
बऱ्यापैकी आता पतूर 2 तोडे झाले, तर आता पतूर सरासरी एक तणाई लेवल धरायची मालाची.
आतापर्यंत किती तोडा झाला? 1 टन माल गेला तुमचा, तरी बी अजून प्लॉट चांगला आहे.
हां, सुरुवातीपासून. होय होय, चांगला आहे.
अजून किती निघेल माल?
अहो आता हे भरपूर निघेल, ह्याचा काय अंदाज आहे. निसर्ग चालेल एक ऑक्टोबर सप्टेंबर पत्र चालेल चालेल.
अजून किती दिवस प्लॉट चालवले? काय सांगताय, एवढा दिवस?
म्हणजे तसं आणणारच आपण ना, आणणारच असेल, हमीच आहे कुठं ना आपण आणणार जिद्द करून.
हां, पण एवढे दिवस प्लॉट चालतो कुठे मिरचीचा? हां, म्हणजे तुमची जिद्दच आहे ऑक्टोबरपर्यंत चालला पाहिजे प्लॉट.
हो हा, जिद्द चाललं चालवणारच चालवणार.
हां, आता पूर्ण आपण प्लॉट जरी बघितला कुठं आपल्याला बोकड्या दिसत नाही, काही नाही, एकदम फ्रेश प्लॉट आहे, कुठं पान वाकडं नाही, एकदम पान सुद्धा तुमचं बघितलं, पान सुद्धा एकदम मोठं आहे, बरोबर आहे का?
हां बघ कुठंच नाही तुम्हाला. होय होय हां होय, मोठा होय
असं मिरची पान तुम्ही कधी बघितलंय कुठं?
नाही
नाहीच ना? पूर्ण शिरा सुद्धा दिसते इकडे पाठीमागं, बरोबर?
होय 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 बरोबर.
हे पान बघा, हे बघा केवढं पान आहे मिरचीचं. हां, एवढं कधी पाहिलं मिरचीचं पान?
होय, अहो कधीच नाही,
आता जे केमिकलवर मिरची करतात त्याचं प्लॉटचं पान केवढं असतं, एकदम बारीक राहतं.
बारीक असते पण. होय
म्हणजे कसं आहे बघा, तुमचं जेवढं पान मोठं असेल तेवढी तुमची काय होणार, मिरची मोठी होणार बघा, बरोबर आहे का?
हां, मोठे होणार होणार होणार. होय
जेवढं पान मोठं तेवढी मिरची मोठी. म्हणजे राम सर काय सांगतात, तुम्ही पानावर काम करा, तुमचं जेवढं पान मोठं होईल तेवढं तुमचं काय होणार आहे, फळ मोठं होणार आहे.
होय होय, बरोबर आहे. होय, सुरुवातीला मला वाटत होतं, मला लहानपणी रोप असतात पाणी एवढी मोठी, पण मला जे मला म्हणजे जरा हे होत होतं ना,
हां हां
माल लागेल का नाही?
विचार लागेल का नाही.
हां
पण सुरुवातीला उंची हाईट वाढायला लागली भरपूर, कळी निघते का नाही ही म्हणजे मला जरा भीती होती.
हां हां हां
पुन्हा जेव्हा त्याचं लेवल झाली हे मग पुन्हा कळी बिळी सगळी भरपूर झाली.
हां, बरोबर.
आता बरेच शेतकऱ्यांना हा पण प्रॉब्लेम येतो फुलगळीचा.
नाही आपल्यात तर नाही.
तुम्हाला कुठं फुलगळ कुठंच नाही खाली.
कुठं सुद्धा नाही बघा, झाडाखाली कुठंच नाही, कुठंच नाही.
आता प्रत्येक मिरची प्लॉटमध्ये आहे ना फुलं गळी पाहायला भेटतात आपल्याला, पण इथं कुठंच बघायला दिसत नाही,
नाही कुठं सुद्धा तुम्ही कुठंच नाही. इकडे बघा तुम्ही, कुठंच नाही, फुलगळ नाही, काय काहीच नाही.
काहीच नाही. बरं बरं. म्हणजे आज आपण SCT वैदिकवर मिरची केली तर काय होऊ शकतं, इतरांपेक्षा 4-5 रुपये जास्त विकली जाते रेटने.
होय, इतरापेक्षा जास्त विक्री होते रेट.
हां,
हा, ही खात्री.
आता इतर जे आता तुमच्या आजूबाजूचे शेतकरी असतील, प्लॉट पाहून जात असतील, त्यांचं काय म्हणणं आहे?
हां, होय, त्यांचं म्हणणं आहे, पण ती असं ही करत नाही, ते आहे चांगलं पण धाडस करून मोहरही करत नाही.
हां हां, ते काय म्हणत असतील, काय म्हणतील, त्यांचं काय म्हणणं आहे?
ते कसं आहे म्हणते का, अनुभव नसल्यानंतर कळत नाही, कारण स्वतःला अनुभव.
हां हां, पण ते हां
आता इथं आता 1 एकर वांगा आणि 1 एकर तंबाखू त्यानं लागण केली आहे, मग त्यानं ती असले रासायनिक खतं वापरले.
हां
मी आता गेलतो आईला म्हणलं, रमेश म्हणलं, ही म्हणलं आपली जी मी जी खतं वापरली ती ती तुम्ही वापरून पहा.
हां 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 हां
माझं सांगणं काम आहे, तुम्ही वापरा अगर न घ्या, मला चकाकी बघा, मालाला 2 रुपये दर द्या, तर तो तयार आहे का?
हां, बरोबर आहे.
होय, खतं हे करायचं आता एवढा डोस टाकायचा,
म्हणजे क्वालिटी असेल तर रेट आहे, भाव आहे, म्हणजे तुम्हाला म्हणजे डिमांड आहे, बरोबर
क्वालिटी असते तर बरोबर आहे. चांगल्या मालाला चांगलाच दर हो.
बरोबर आहे. म्हणजे क्वालिटी चांगली असेल तर तुम्हाला चांगला रेट भेटणारच आहे.
हां, भेटणार भेटणार.
आज बरेच शेतकरी काय करतात, क्वालिटी त्यांना भेटत नाही. क्वालिटी भेटण्यासाठी काय करावं लागेल, माती 100% काम करणं गरजेचं आहे. आज बरेच शेतकरी काय करतात, हां हां
माती काम आणि खतं जे आहेत की नाही, तुम्ही जे आता जे म्हणताय नाही कंपनी, त्या कंपनी खतं आणि औषध ती वापरावं, कारण हिथनं मोहर आता आम्ही आणि मुलगाने आम्ही विचार केला शेती केली तर अशी करायची.
हां, म्हणजे केली तर शेती SCT वैदिकवरच केली पाहिजे, नाहीतर नाही.
हां, नाही काय करण्यात
काय सांगता, मातीमध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला?
आहे.
म्हणजे आता बघा खाली बघितलं तर आपण पूर्ण मुरमाड जमीन आहे,
होय, जमीन दगड आहे इथं सगळं दगडात आहे.
दगड सगळे दगड आहे, बरोबर.
होय होय, दगड, होय दगड आहे दगड.
हे बघितलं सगळे दगड आहे इथे, म्हणजे एवढ्या मुरमाड जमिनीत सुद्धा एवढा चांगला प्लॉट आलाय.
होय होय.
खरं वाटतंय का शेतकऱ्यांना? हा
बाकीच्याला कसं आहे सर माहिती आहे का, बाकी ज्याचा अनुभव आहे, ज्यानं अनुभव घेतलाय त्यालाच तिची गोडी लागते हो.
हा हा, ज्याने स्वतः वापरून अनुभव घेतलाय त्यालाच कळणार आहे त्याच्यामधलं, बरोबर.
हा अनुभव घेतला, हा त्याला बरोबर आहे.
अनुभव नसेल तर काहीच त्याला कळणार नाही.
काय करणार आहे, काय कळत नाही ना.
बरं बरं. आता तोडा किती होतो रोज?
रोज म्हणजे आपण कसं आहे, मजूर लावत नाही, म्हणजे मग कसं माहिती आहे, घरच्या घरी एक 100 किलो 60 किलो 70 किलो असं आपण रोज तोडतो आणि दररोज नेऊन घालतो.
हां, म्हणजे थोडाफार तेवढं तोडून स्वतः तोडून घेऊन जाता, म्हणजे मजूर वगैरे काय लावत नाही,
हां हां, तेवढंच तेवढंच काय, हां स्वतः तोडून म्हणजे आता पत्र सगळी तोडणी घरच्या घरी केली.
बरोबर.
आता जे काही इतर केमिकलवर शेती करतात किंवा मिरची वगैरे करतात किंवा इतर पिकं करतात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हां. हां. सांगायला बरोबर आहे, सांगतोय की बाबा ही खतं चांगली आहे ती किंवा अशी क्वालिटी आहे.
हां हां हां
मग मी सकाळी बोलल्यावर ते शेतकरी तयार झाला होता खतं, पण त्यांना आत्ता सुरुवातीला टाकली ती खतं एवढे हे करता परत वापरे म्हणतात.
हां हां. नमस्कार सर, तुम्ही कुठले इथलेच आहे का?
तिथलंच.
कसा वाटतोय प्लॉट?
एक नंबर आहे.
तुम्ही पाहिला असं कधी एवढा प्लॉट?
नाही,
काय सांगताय?
मी बी वांगे केलेत खरं, चांगले आहेत, काय प्रॉब्लेम
हां, होय. आता ही एवढा मिरची प्लॉट आलाय म्हणजे गळ्याला लागतो पूर्ण, एवढा कधी पाहिलाय कधी?
नाही.
नाही. आता सरास मिरचीमध्ये हा पण प्रॉब्लेम राहतो बोकड्याचा, कुठेच दिसत नाही बोकड्या, एकदम फ्रेश प्लॉट आहे.
हो, तर नाही दिसत. फ्रेश
पाऊस जरी 7-8 दिवस जर कंटिन्यू असला तरी बी काय प्लॉट नाही.
नाही होताच, मध्ये 5-6 दिवस होता कंटिन्यूस.
हां,
5-6 दिवसा जादाच होता रे.
ज्यादा.
म्हणजे जेवढं जास्त पाऊस पडला तेवढं उलट जास्त फ्रेश झाला प्लॉट, बरोबर?
फ्रेश झाला फ्रेश. हो बरोबर.
म्हणजे तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञान वापरल्यामुळे काय तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधान आहे, समाधान.
म्हणजे आता जे काही तुम्ही स्प्रे वगैरे वापरता, खत औषध वापरता, म्हणजे ते पण आपल्या आरोग्यासाठी म्हणजे धोकादायक नाही.
हां, धोकादायक नाही काय.
आता जे काय शेतकरी केमिकल वापरतात त्यांना स्प्रे मारल्यामुळे काय होतं, आरोग्य सुद्धा खराब होतं ना, धोक्यात येतं, म्हणजे केमिकल स्प्रे मारल्यामुळे.
खराब खराब. होय. हो, केमिकल आमचं.
पण आपले वैदिकचे स्प्रे ह्याच्यानं काही त्रास होत नाही, बरोबर का?
हां, वैदिक काहीच नाही, काहीच नाही. कारण आपल्याला अनुभव आले ना आता. आता 2-3 महिने झालं खतं आणि औषध तेच वापरतोय.
हां, म्हणजे तुम्हाला कुठंच काय रोग वगैरे काहीच नाही, किडी?
प्रत्यक्षात बघा, तुम्ही सुद्धा डोळ्यानं बघा, तुम्हाला कुठं दिसतोय का?
हां, म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये बोकड्या कुठंच नाही.
कुठे
बरं बरं. इतर शेतकरी मित्रांना काय सांगाल तुम्ही?
सांगाय बाबा ही खतं चांगली आहे ती वापरून तर तुम्ही अनुभव घ्या.
हां
आपल्या स्वतःला अनुभव आलेला आहे, कारण वापरतोय ना आपण.
हां,
असं सांग.
म्हणजे वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे.
हां, केला पाहिजे.
म्हणजे तुम्ही जर माती 100% काम केलं, माती सुपीक होणार आहे.
होय होय,
माती सुपीक झाले तर पीक तुमचं चांगलं येणार आहे, आणि पीक चांगलं असेल तर रोगाला बळी पडणार नाही.
चांगले येणार. रोगाला बळी आणि मालाची क्वालिटी राहते ना.
मालाची क्वालिटी असेल तुम्हाला रेट चांगला भेटणार आहे.
अहो रेट आता आपलं सध्या तर आपलं चालू झालं आहे.
होय. नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
हां, नमस्ते नमस्ते. माझं नाव सावंत शिवाजी बोराटे, तालुका सांगोला, जिल्हा Solapur.
Mobile number.
Mobile number 7387358678.
म्हणजे SCT वैदिकवर शेती केली, जर मिरची प्लॉट केला तर बिना बोकड्याचा आपण पिकू शकतो, म्हणजे इथं आपल्याला बघायला भेटतं.
हां हां, शकतो. हो, बघायला भेटतं.
तरी जे काही इतर शेतकरी मित्र आहेत मिरची प्लॉट करतात त्यांनी 100% SCT वैदिकवर केला पाहिजे आणि जो काही आपल्या मिरचीवर बोकडा येतो त्याच्यातून मुक्त झाला पाहिजे आणि वैदिकवर मिरची करून चांगलं उत्पन्न घेतलं पाहिजे.
हं, हं, हं.
सर्व शेतकऱ्यांनी एकदा प्लॉट येऊन बघावा आणि बाबांच्या प्लॉटला जरूर भेट द्यावी. म्हणजे शेती कशी करावी तर हिथं आल्यावर सगळ्या शेतकऱ्यांना एक प्रेरणा मिळण्यासारखं एक प्लॉट आहे. ओके, धन्यवाद.